हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art Of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिना अगदी थोड्याच दिवसांमध्ये सुरू होतोय. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण जे महालक्ष्मीचं व्रत करतो त्या व्रतासाठी आपण मैत्रिणींनो सर्वच जणी अगदी अगोदरच त्या पूजेची आपण तयारी करतो. तर तशीच आजसुद्धा मी या व्रताची काय काय तयारी केली आहे, तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आपण महालक्ष्मी व्रतासाठी जसं महालक्ष्मीचा मुखवटा आणतो, तर पहिला जो अगोदर जुना यायचा तर त्याला आपल्याला खूप सजावट करायला लागायची, पण आता मार्केटमध्ये अगदी छान असे मुखवटे रेडी आलेले आहेत, तर त्यांना आपल्याला अगदी ज्वेलरीसुद्धा घालायची गरज नाहीये. तर अशाच प्रकारे मी सुद्धा हा मुखवटा आणलेला आहे, तर तो तुमच्यासोबत शेअर करते. त्याला घातलेली आहे, म्हणजे ज्या जुना मुखवट्यामध्ये आपल्याला जी नथ वगैरे घालायला लागायची किंवा गळ्यातलं घालायला लागायचं, तसं अजिबात इथे न करता हा मुखवटा अशा प्रकारे येतो आणि हा अगदी 150 ते 200 रुपयामध्ये येतो आणि यामध्ये खूप सारे कलर सुद्धा आहेत. तुम्हाला अशा प्रकारे हवा असेल तर नक्की तुम्ही सुद्धा अशा प्रकारे घेऊ शकता. तर यालाच मॅचिंग मी अशा प्रकारे ही जी आपली साडी मिळते, जी आपण कलशाला घालतो, तर त्या प्रकारे हे पहा. तर मी या कलशासाठी ही अशाच प्रकारे म्हणजे मुखवट्याला ही मॅचिंग होणारी अशा प्रकारे आणलेली आहे, हे पहा. आणि हे अगदी छान असं ठेवायला तुम्हाला अशा प्रकारे हा प्लास्टिकचा बॉक्स सुद्धा मिळतो. म्हणजे तुम्हाला अगदी देवीचं हे आहे तर ते इकडे तिकडे न ठेवता ह्या सर्व वस्तू तुम्ही या बॉक्समध्ये नक्कीच ठेवू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हा मुखवटा घेऊन तुमची पूजा छानपैकी करू शकता. तर हे पहा, असं मी हे गळ्यातलं सुद्धा आणलेलं आहे. हे पहा, ज्वेलरी आणखी सुद्धा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. हे एक मंगळसूत्र आहे अशा प्रकारे आणि हे आपले लक्ष्मीची पावलं आहेत जी मी पूजा करताना बाजूला लावते. तर हा पहा, अगदी हा छोटा असा मी महालक्ष्मीचा फोटो सुद्धा आणलेला आहे. हा पहा, तर ह्याला एक असं मागे अगदी पेपर दिलेला आहे, तो काढून आपण असा चिपकवून घेऊ शकतो. आणि हा असा मी मोठ्या इथे मी अगदी दरवर्षीच 5 किंवा 7 ही महालक्ष्मीच्या पूजेची बुक आणते, तर ही सुद्धा मी आणलेली आहेत. आणि यामध्ये ज्या आपल्या पहिल्या जे पूजेचं हे पेज असतं तर ह्याच्यावर पूजेचं हे असतं, तर मी दरवर्षी ह्या अशाच प्रकारे पूजेमध्ये ठेवायची. पण मला आता मार्केटमध्ये अगदी छान असं हे लेबल केलेलं हे मिळालेलं आहे. तर हे पहा, हे मी तुम्हाला दाखवते, अगदी सुंदर असं हे आहे. हे पहा, हे अगदी छान अशासाठी आहे की आपल्याला जसं फोटोला फ्रेम असते तशा प्रकारे आपण हे ठेवू शकतो. आणि हे याला असा स्टँड दिलेला आहे, हे पहा, तर अशा प्रकारे हे ठेवू शकतो. कारण हे ठेवायला मला अगदी एखाद्या पेपरला हे लावावं लागत होतं आणि मग ते असं मला ठेवायला लागत होतं. तर हे अगदी खूप छान असं दिलंय. तर मैत्रिणींनो हे पहा, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे हे घेऊ शकता. हे पहा, आणि अगदी किंमत सुद्धा याची खूप कमी आहे, अगदी 50 रुपयापर्यंत हे येतं. तर हे पहा मैत्रिणींनो, मी अगदी ही लक्ष्मीची पावलं आणलेली आहेत. तर याला टेन्सिल सुद्धा म्हणतात, म्हणजे यामध्ये मी कुंकू आणि हळद असं भरू शकते आणि ही देवी पुढे रांगोळी म्हणून सुद्धा ठेवू शकते. हे पहा, अगदी सुंदर असं आहे. तर अशा प्रकारे हे नक्कीच तुम्ही सुद्धा करू शकता, कारण अगदी सकाळी सकाळी पूजेसाठी एवढा वेळ मिळत नाही, पण तिने जर ही अशी रांगोळी सुद्धा काढून ठेवली तर खरंच खूप छान वाटेल आणि तिला सुद्धा काहीतरी आपण रांगोळी पटकन काढली याचं समाधान मिळेल. अशाच प्रकारे हे पाहू शकता तुम्ही, मी ही 2 आसनं सुद्धा आणलेली आहेत, म्हणजे आपण छोटी मूर्तीला किंवा कलशाला सुद्धा ठेवू शकतो. हे पहा, अगदी सुंदर अशी ही सुद्धा आहे. तर मैत्रिणींनो, अगदी ज्या मी असं म्हणत नाही की ज्या वर्किंग वुमन आहेत त्यांनाच रांगोळी काढायला जमत नाही, पण ज्या गृहिणी आहेत त्यांना सुद्धा घरातल्या कामांमुळं किंवा घरातल्या व्यस्ततेमुळं खरंच कधी कधी रांगोळी काढायला मिळत नाही. तर त्यासाठी माझ्याकडे एक अगदी छान असा पर्याय आहे. तर हे पहा, हे अशा प्रकारे ॲक्रेलिकचे हे मिळतात. तर ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी छान असं तुळशी वृंदावन आणि स्वस्त दिलेली आहे, तर रांगोळी दिलेली आहे. आणि इथे जसं आपल्या देवीचं श्री कुलस्वामिनी प्रसन्न दिले, तसंच श्री महालक्ष्मी देवे नमः, तर आपल्याला हवं त्या प्रकारे असं लिहिलेलं सुद्धा मिळू शकतं. तर हे अगदी वजनाला सुद्धा कमी आहे. हे आपण डायरेक्ट असं आपल्या ठेवू शकतो किंवा आपण जिथे पूजा मांडतो तिथे सुद्धा ठेवू शकतो. तर हे पहा, अगदी सुंदर असं आहे आणि यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी मिळतात. तर तुम्हाला यापैकी कोणताही एखादी जी वस्तू आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याबद्दल डिटेल्स तुम्हाला शेअर करेल.
तर मैत्रिणींनो, आपण जसं पूजा मांडताना एखादा लाल कपडा जो चौरंगावर अंथरतो, तर त्याचमध्ये अगदी छान व्हरायटी अशी बाजारामध्ये आलेली आहे. तर हे पहा, हा खणाचं आसन येतं. तर हे पहा, यामध्ये सुद्धा खूप सारे कलर अवेलेबल आहेत. मला हा छान वाटला म्हणून मी हा घेतलेला आहे, कारण मला हे छान वाटलं म्हणजे इथे हे स्वस्तिक सुद्धा आहे. कारण आपण पूजा जेव्हा मांडतो तेव्हा त्या पूजेमध्ये आपण अगदी तांदळाचं स्वस्तिक काढतोच. तर मला हे अशा प्रकारे हे खूप सुंदर असं वाटलं. हे पहा, तर तुम्हाला या संदर्भात अगदी कोणतीही डिटेल हवी असेल किंवा तुम्हाला एखादा हा प्रोडक्ट आवडला असेल तर तुम्ही मला नक्की सांगा, मी तुम्हाला त्याबद्दल डिटेल येतो. तर मला याला पर्याय अगदी हा खूप छान असा वाटला. तर तुम्ही पाहू शकता इथे हे महालक्ष्मीचा फोटो दिलेला आहे आणि इथे हे गज दिलेले आहेत दोन्ही सुद्धा. हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर असं दाखवते. तर हे पहा, अगदी सुंदर असं हे आहे. हे पहा, म्हणजे अगदी तुमच्याकडे कोणी पाहुणे आले किंवा तुम्हाला गिफ्ट सुद्धा द्यायचं असेल तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं हे आहे. हे पहा, यामध्ये तुम्ही हळद कुंकू ठेवू शकता. हे पहा, आणि क्वालिटी सुद्धा याची खूप छान असं आहे. हे पहा, तर तुम्हाला यामध्ये सुद्धा अगदी याच्या बाबतीत काही डिटेल हवे असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि क्वालिटी सुद्धा याची खूप सुंदर अशी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा नक्कीच खरेदी करू शकता. तर आता तुम्ही म्हणाल की मी तुम्हाला अगदी महालक्ष्मीचे पद सुद्धा दाखवले आहेत की खरंच रांगोळी काढायला वेळ मिळत नसेल तर काय करायला पाहिजे. तर अशाच प्रकारे मी हे पहा, तर हा तर अगदी उत्तम पर्याय अशासाठी आहे की यामध्ये तुम्हाला प्रत्येक वाराचं एक हे दिलेलं आहे, साचा दिलेला आहे. तर त्यामध्ये तुम्ही प्रत्येक वारानुसार ही रांगोळी काढू शकता. तर हे पहा, हे 7 वारांचे 7 अशा प्रकारे येतात. हे बघा, आणि खूप सुंदर असे हे आहेत. तर अशा प्रकारे हे तुम्ही नक्कीच ट्राय करा. हे तुम्ही पाहू शकता, अगदी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शनिवार आणि रविवार. तर हे अशा प्रकारे तुम्ही कोणाला गिफ्ट सुद्धा द्यायला खूप छान आहे किंवा हळदी कुंकवासाठी हा ऑप्शन सुद्धा अगदी छान असा आहे. आता पूजा म्हटली म्हणजे आपण आरती करतोच, पण मी आता माझ्या गणपतींना बघितलं, माझा मुलगा अगदीही टाळ घेऊन अगदी वाजवत बसत होता आणि मोठा घेऊन एकदा त्याच्या पायाला सुद्धा लागलं, कारण ही जड आहे आणि मग तो असं वाजवत त्याला बसायला खूपच, म्हणजे प्रत्येकाच्याच घरी एखादा लहान बाळ म्हणा असतंच की ते अगदी लुडबुड लुडबुड करत असतं मध्ये मध्ये पूजेमध्ये. तर मला यासाठी सुद्धा एक अगदी छान असा पर्याय मिळालेला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, अगदी असा हा घुंगूर येतो. हे पहा, तुम्हाला आवाज येत असेल तर आपल्याला हा अंगठीमध्ये घालायचा आहे आणि आपण जेव्हा आरती म्हणतो तेव्हा अगदी आपण अशा प्रकारे आरतीला आपण वाजवू शकतो, म्हणजे आपल्याला टाळ घ्यायची सुद्धा गरज नाहीये. तर अशा प्रकारे हे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर याच्यामध्ये हे पहा, अशा प्रकारे हे येतात. यामध्ये 2, 3 किंवा 7 असे घुंगरू असतात, पण खूप जास्तचे घुंगरू असले तर त्याचा आवाज खूप जास्त येतो. तर अगदी हे 3 याच्यामध्ये याचा मंजूळ असा ध्वनीचा आवाज येतो, खूप जास्त मध्ये जरा जास्तचा आवाज येतो. तर हा मला तुमच्यासोबत शेअर करावं वाटलं, मला खूप छान वाटलं, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी या बॉक्समध्ये अगदी मला हे असे 2 प्रकारे मिळालेले आहेत, तर मी हे 2 आणलेले आहेत. हे पहा, तर आपण अगदी दोन्ही सुद्धा वापरू शकतो किंवा आपल्याला आपण हळदी कुंकवासाठी फक्त एक छोट्या करंड्यामध्ये आपलं हळद आणि कुंकू असं बसतं. तर हे पहा, माझ्याकडे हा स्टीलचा डब्बा आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये किती सुंदर असं हे दिलेलं आहे आणि अगदी छान असा आहे, म्हणजे मला अगदी खरंच खूप छान वाटला. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये अशा अगदी छोट्या छोट्या वाट्या दिलेल्या आहेत, म्हणजे यामध्ये तुम्ही हळद, कुंकू, आबीर, गुलाल अशा प्रकारे सर्व वस्तू एका छोट्या वाटीमध्ये ठेवू शकता. हे पहा, तर ही अगदी वाटी सुद्धा खूप छोटी आणि सुंदर अशी दिलेली आहे. म्हणजे आपलं जे पूजेचं सामान आहे ते खूप सारं एकत्र काढायची गरज नाहीये, आपल्याला पूजेमध्ये जेवढं लागेल तेवढं आपण ह्या अशा वाटीमध्ये काढू शकतो. आणि मला असं वाटतं ह्या एवढ्या छोट्या वाटीमधलं आपल्याला पूजेसाठी भरपूरच होईल. आणि यामध्ये ह्या अशा 7 वाट्या दिलेल्या आहेत, हे पहा. आणि अगदी छान अशा प्रकारे हा डब्बा दिलेला आहे, हे पहा अशा प्रकारे आहे. हे पहा, जसा आपला मसाल्याचा डब्बा येतो त्याच प्रकारे ह्याचं छोटं व्हर्जन असं म्हणता येईल. तर खूपच सुंदर असा आहे. जसा रांगोळीचा डब्बा येतो, रांगोळीच्या डब्यामध्ये मोठे आपल्याला डब्बे दिलेले असतात, त्याचप्रमाणे हे आपल्याला छोट्या वाट्या दिलेल्या आहेत. आणि अगदी हा 200 ते 250 रुपयापर्यंत मिळतो, कारण हा स्टीलमध्ये आहे. असाच तुम्हाला प्लास्टिकमध्ये सुद्धा मिळू शकतो, पण स्टील हे वापरायला खूप छान आहे आणि हे काळे अजिबात पडत नाही. हे पहा मैत्रिणींनो, या कोणत्याही या तुम्हाला आवडणाऱ्या वस्तूचे तुम्हाला काही डिटेल्स हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ अगदी उपयोगी असा होईल. तुमची सुद्धा अशा प्रकारे तुम्ही तयारी करून ठेवली तर तुमची सुद्धा पूजा अगदी छान अशी पार पडेल. मी पूजेचं साहित्य सुद्धा अशाच प्रकारे सर्व आणून ठेवलेलं आहे, म्हणजे ओटीचं सामान, हळद, कुंकू, आपलं नारळ, बाकीचे जे सामान आहे ते सगळ्या अशाच प्रकारे मी आणून ठेवलेलं आहे. अगदी ते पूर्ण मी दाखवायला गेली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तर माझ्या पूजेमध्ये तुम्हाला ते सर्व दिसेलच. चला तर मग अशाच नवीन हटके आणि युनिक व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.